सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या तसेच योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या जाणून घेऊया वेळ वाया न घालता. तर इथं तुम्ही पहिली बातमी बघू शकता. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील 11 मतदारसंघात सरासरी 61.44% मतदान. नंतरची न्यूज आहे, नाशिकमधील 5 उमेदवारांना आचारसंहिता भंगाच्या नोटिसा, गोडसे वाजेसह या उमेदवारांचा समावेश. नंतरची न्यूज बघा, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीवर 15 दिवसात निर्णय घ्या, उच्च न्यायालयाने यवतमाळच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिला आदेश. नंतरची न्यूज आहे, निवडणुकीत काळात रोकड दारूला पूर, मुंबई उपनगरात 20 कोटीची रोकड आणि 56,000 लिटर दारू जप्त. नंतरची न्यूज आहे, मत टाकली 11 आणि मशीन सांगते 50, दिग्विजय सिंह यांनी केला लोकसभा निवडणुकीत घोटाळा झाल्याचा आरोप. नंतरची न्यूज आहे, गडकरी फडणवीस यांचा दिल्लीतही प्रचार, 40 स्टार प्रचारकांची फौज राजधानीच्या मैदानात उतरणार. नंतरची न्यूज आहे, PDCC बँकेच्या मॅनेजरवर गुन्हा दाखल, पैसे वाटण्यासाठी बँक सुरू ठेवल्याचा आरोप, रोहित पवारांच्या तक्रारीची निवडणूक आयोगाकडून दखल. नंतरची न्यूज आहे, बीडच्या विकासाची आणि जाती जातीतील सलोख्याची तस्करी होऊ देऊ नका, पंकजा मुंडेचा भावनिक साद. रुपाली चाकणकरांना वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा, काँग्रेस महिला अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे यांची बोचरी टीका. त्यानंतरची न्यूज आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात झाला खळबळजनक खुलासा, जिवंत मतदारांची मृत म्हणून नोंद, महिला मतदानापासून राहिली वंचित. नंतरची न्यूज, आमचं सरकार आल्यानंतर प्रज्वल रेवन्नाची जबाबदारी मोदीच्या गळ्यात बांधणार, उद्धव ठाकरेंचा घणाघात. तिसऱ्या टप्प्यात आमचं हक्काचं मतदान मिळालं, निकाल आमच्याच बाजूने, एकनाथ शिंदे यांचा दावा. नंतरची न्यूज आहे, रायगड जिल्ह्यात उष्णतेचा पारा वाढला, तापमान 41 डिग्रीच्या पुढं. इस्लामपूरजवळ साखराळे युती आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी, पोलिसांनी हस्तक्षेप करता पुढील अनर्थ टाळला. नंतरची न्यूज आहे, दिल्ली कॅपिटलच्या विजयाने पॉईंट्स टेबलमध्ये मोठा बदल, राजस्थानवर साकारला दमदार विजय. तर आता बघा, गोल्ड रेट टुडेज, 22 कॅरेट आहे 66,180 आणि 24 कॅरेटचा आहे 71,750. नंतरची न्यूज आहे, सध्या भारतीय बाजारपेठेमध्ये CNG car आणि CNG रिक्षाला मोठी मागणी आहे. त्यामुळे आता पहिल्यांदाच भारतामध्ये येत्या 18 जून रोजी जगातील पहिली CNG bike launch करण्यात येणार आहे. त्यानंतरची न्यूज आहे, स्त्री शक्ती योजना, महिलांना व्यवसायात आत्मनिर्भर बनवण्यासाठी सरकारची जबरदस्त योजना, मिळणार 25 लाखाचं कर्ज. नंतरची न्यूज आहे, मोठी बातमी, राज ठाकरेंना मोठा धक्का, तिकडे नारायण राणेचा प्रचार, इकडे मनसे सरचिटणीस कीर्तिकर शिंदे ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. ठाण्यातील रेहान सिंह याला 12वी ICSE बोर्डात 99.75% गुण मिळाले आहेत. त्याचा 100% निकाल फक्त एका गुणाने हुकला आहे. रेहानला 40पैकी 399 गुण मिळालेले आहेत. नंतरची न्यूज बघा. वाराणसी लोकसभा मतदारसंघातून पंतप्रधान नरेंद्र मोदी मंगळवारी दिनांक 14 मे रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. भाजप शहर अध्यक्ष विद्यासागर राय यांनी रविवारी ही माहिती दिलेली आहे. राय म्हणाले की 13 मे रोजी मोदी मतदारसंघात रोड शो करणार असून त्यांची तयारी सुरू केलेली आहे. नंतरची न्यूज आहे. मुंबईत नोकरीसाठी मराठी माणसालाच नो एंट्री करणाऱ्या कंपनीला शिकवला धडा. गुजरातमधील फ्रीलान्स HR recruiter आणि सल्लागार यांनी मागितली माफी. नंतरची न्यूज बघा. 1965च्या हिंदुस्थान पाकिस्तान युद्धात शहीद झालेले श्रीपती नामदेव कलगुंडे यांना वीरमरण आल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना 24 पट कब्जे हक्काची किंमत भरून मिळालेली 5 एकर जमीन कलगुंडे यांच्या वारसांना देण्याऐवजी ती महाराष्ट्र शासनाने लाटल्याची धक्कादायक बाब पुढे आलेली आहे. नंतरची न्यूज बघा. राज ठाकरे त्यांच्या प्रचारासाठी जातात त्या उमेदवाराचा पराभव होतो, वैभव नाईकची राज ठाकरेंवर बोचरी टीका. त्यानंतरची न्यूज बघा. उकाड्यामुळे राज्यातील सर्व 1725 मतदान केंद्रांमध्ये सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत लिंबू पाणी आणि शीतपेय पुरवले जाणार आहे. तसेच सर्वत्र कूलर, पिण्यासाठी पाणी, मतदान केंद्राच्या बाहेर सावलीसाठी मंडप आणि मतदारांसाठी वैद्यकीय सुविधा पुरवल्या जाणार आहे. या निवडणुकीत 80%हून अधिक मतदान होईल असा विश्वास आहे, अशी माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी रमेश वर्मा यांनी येथे आयोजित केलेल्या एका पत्रकार परिषदेत दिलेली आहे. ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आताच्या घडीच्या बातम्या होत्या. तर अशा महाराष्ट्रातील बातम्या, योजनेची माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.